मित्रांनो बघा, चिंचोलीच्या अड्ड्यामध्ये दादा भेटलेले बघा. दादा नमस्कार, आपला परिचय सांगा पहिला.
अं, मी समाधान म्हात्रे, हरीश कांबा, बैलाचं नाव बादल. आणि आत्ताच म्हणजे अं, अडीच तीन महिने झाले नाही, अडीच तीन महिने परत एक अकरा शर्ती केल्या आपण, त्यातल्या अं, तीन तीन गेल्या शर्ती. आता या चिंचोलीच्या अड्ड्यात आणला.
दादा आज मग चिंचोलीच्या अड्ड्यामध्ये नंदी घेऊन आलाय. आजचं नियोजन कसं काय आहे, म्हणजे कसं ठरलंय?
आजचा पहिरा आहे अं, पक्षा कर्जतवाल्यांचा तांबस.
ओके,
तर आता गाडी आमची थोड्याच टायमात जमलेली आणि अड्डा चांगला आहे, गर्दी भरपूर आहे.
जमलेले आहे. दादा तुमच्या नंदीबद्दल काय सांगाल? तुमचा
अं, सांगायचं झालं तर आता काय अं, म्हणजे अनपेक्षित अं, त्याचा रिझल्ट आहे. समोरचा कोणी बघितला तर बोलतो वासरू आहे, पण वासराचा पल चांगला आहे.
चांगला पल आहे.
हं.
दादा ही खरेदी तुम्ही कशी काय केली आणि कशी पाहणी केली तुम्ही?
खरेदी अं, नाशिक जिल्ह्यातनं गेलेली, निफाड तालुक्यामधला. आम्ही म्हणजे ॲक्च्युली फिरायला गेलो होतो, तर तिथे आम्हाला बैल बघितला, आम्ही एकाने दाखवला, तर आवडला बैल, तर आम्ही खरेदी केली. सव्वा लाख रुपयाची खरेदी.
दादा दादा आता तुमच्या नंदीचं स्वभावाबद्दल काय सांगाल तुम्ही, म्हणजे कसं काय आहे स्वभाव लहान मुलांना वगैरे?
स्वभाव
आणि
तसा शांत आहे फक्त, म्हणजे जर शरीरात हारली तर थोडासा अं, मारा म्हणजे रागीटपणा येतो, पण अं, नवीन माणसाला थोडाफार हे करतो, तसा शांत आहे, काय हे नाही.
दादा हे ही कोणत्या जातीचा नंदी आहे आणि
अं, मैसुरी, कारण मला पण ॲक्च्युली जास्त काय माहित नाही, मी पण या क्षेत्रात नवीन आहे <laughs> यंदाच आहे.
म्हैसूर आहे?
आणि हे सहकारी आहेत अक्षय कुरंगले, स्वप्नील लवले, अं, ऋषिकेश म्हात्रे, कुणाल कुरंगले, अमय कुरंगले आणि भरपूर ग्रुप मोठा आहे. म्हणजे अ- असं म्हणजे क्रिकेट सोडून या क्षेत्रात लागलो, त्याच्यात काय नाही, मग एक आवड म्हणून आम्ही अ,
ओके. मित्रांनो बघा, कुठे ना कुठे बघा क्रिकेट खेळणारे प्लेअर सुद्धा आहेत मित्रांनो. अं, ते एक शर्यत क्षेत्रामध्ये वळलेले आहेत मित्रांनो.
इकडून ये तू, हे बघ या साईडला.
मित्रांनो हा खेळ मित्रांनो आपल्या शेतकऱ्यांचा खेळ आहे आणि कुठेतरी मित्रांनो दादा लोक सुद्धा पण ही परंपरा जपण्याचा प्रयत्न करीत आहेत बघा.
हो, नक्की नक्की,
आणि बघा दादांनी आपल्याला थोडी माहिती सांगितलेली आहे, थोडी चर्चा केलेली आहे. दादांसोबत आणखीन चर्चा करू. अं, खूप खूप साऱ्या आपल्या चॅनलच्या माध्यमातून त्यांना शुभेच्छा आहेत शर्तीसाठी.
धन्यवाद.
दादांसोबत संपर्क साधू, जेव्हा गुलाल होईल तेव्हा पूर्ण चर्चा करू आपण.
नक्की.
चला बघा, हा नंदी आहे दादाचा. बघा अं, मित्रांनो बघा तुम्ही पाहू शकताय तर खूप छानपैकी नंदी आहे बघा. बॉडी लँग्वेज पण खूप चांगले आहे.
हे आमच्या इकडे घे, यांना दाखव.
आणि मित्रांनो तुम्हाला आता मंडळी दाखवतो दादा त्यांच्या बरोबर आलेली.
आणि तुला पण धन्यवाद आमची मुलाखत घेतल्यामुळे.
दादा तू तुमचा अनुभव काय सांगाल तुमच्या नंदीबद्दल, काय सांगाल?
चा नंदी अजून परत तरी आम्हाला कुठल्याच बाबतीत त्यांनी त्रास दिला नाही.
हा
शर्यतीच्या बाबतीत बैलाच्या एक खांद्यावर झुका ठेवला तर बैल त्याचा काम बरोबर करतो.
त्याच्यावर एवढा आम्हाला विश्वास आहे हो.
ठीक आहे, चला.
आणि आमचे जे अमय कुरंगले त्यांनी
छोटा मालक.
नियोजन परफेक्ट नियोजन मध्ये.
नि- नियोजन परफेक्ट नियोजन करणारे अमय कुरंगले.
पर मित्रांनो बघा, अं, दादांसोबत बोललो आपण. अं, महादेवच्या नंदीचं परफेक्ट नियोजन दादा करत असतात. दादा, तुम्ही आता मैदानामध्ये येता तेव्हा गाडी कशी पकडता? म्हणजे म्हणजे कोणत्या पण गाडीला ना?
आपल्याला जे योग्य वाटेल तसं आम्ही नियोजन करतो.
योग्य.
आपल्या
मारले त्यानं दोनदा.
दादा, तुमचा अनुभव काय सांगाल? तुम्ही कुठे कुठे गेलात?
आमचा अड्डा कसं, माझा बैल पक्षा चारी खांदी पळतो, चारी खांदी फिट.
चारी गांधी.
कुटुंब आता डावीतून आला तर दोन तासांनी तुम्ही उजवीतून पण न्या, बैल कमी नाही आणि नियोजन आपलं परफेक्ट असतं.
दादा, एवढ्या म्हणजे फिटनेस तुम्ही ठेवलेला नंदीचा, तर त्याच्या मागचा तुमचा काय सांगाल तुम्ही? म्हणजे काय म्हणजे राज आहे? म्हणजे एवढा अं, दोन फेऱ्या पळायचं बोललं सोपं गोष्ट नाही, कारण की प्रत्येक नंदीच्या कॅपॅसिटी नसते. पण तुम्ही काय असा खुराक देता तो पल?
नाही, त्याचा बजेट, त्याला खुराक दोन प्रकारचा खुराक येणं, त्याचा बजेट असा आहे का तो तीन फेरं कंपल्सरी पळतोच अड्ड्यामध्ये.
दादा, आतापर्यंत तुम्ही तुमच्या नंदीला कुठे नेला? कुठ कुठल्या कुठल्या ना?
भरपूर भरपूर अड्ड्यामध्ये नेलाय.
भरपूर.
हा, आता वावल्याचा अड्डा झाला मागच्या हप्त्यामध्ये, तिथं नेलाय. आता ह्यो अड्डा, त्याच्यानंतर आता कर्जत भागामध्ये पण बरेचसे अड्डे होतात, हप्त्यातून दोन तीन अड्डे तर असतातच. मग तिथं आपलं नियोजन असतं, तर नियोजन परफेक्ट बैलाचं काम एकदम ओके असतं तिथं.
दादा, याच्या व्यतिरिक्त म्हणजे मुंबई सोडून वरच्या साईडला कुठं पळाले का?
हा, वरती वरती घाटा बिटात पण घाटा बिटाला पळायला काय टेन्शन नाही.
गटाला पण पळालेलं आहे,
हा, घाटाला गट पास झालेला आहे. हा, घाटाला पास झाला आहे वरती.
गटपास झालेला आहे. म्हणजे अं, आपला आप ओके, ठीक.
आता मागं पुसेगावचं मैदान होतं ना, तिथं पण घाटाला पळायला आहे आपला बैल.
दादा, आपला नंदी आहे, अं, म्हणजे को अं, किती वर्षाचा नंदी आहे?
तो का मला तर वाटतंय अजून त्याने आताशी दुसरा येतो पक्ष आताशी दुसरा येतो. हा, बरं.
दादांसोबत बोल. दादा, का आपला नंदी किती वर्षाचा आहे आणि किती जाती आहे?
अं, आता साधारण दुसरा आहे म्हणलं तरी दीड दीड दोन वर्षाचा धरून चाला. आणि कसं आहे, स्वभाव एकदम साधा आहे त्याचा, मारणार नाही काय नाही काय नाही, बारीक मुलांना.
मित्रांनो बघा, तुम्ही आता पण पाहू शकताय, एकदम स्वभाव बघा शांततेने राहिलाय बघा, पाहू शकतात तुम्ही.
हा,
आणि दादा, याचा स्वभाव म्हणजे जेव्हा शर्त शर्यत केला जातो तेव्हा म्हणजे मा, मा जो- फुल जोशमध्ये मांडा मिंडायला.
फुल फुल जोशमध्ये असतो तेव्हा. हा, म्हणजे समोर मांडा बिंडाला तकलीफ नाही काय, पण अनोळखी माणूस आला ना तर तो मारायचा प्रयत्न करतो. हा,
दादा, म्हणजे आता घरच्यांचा कसा सपोर्ट आहे तुम्हाला या क्षेत्रामध्ये तुम्ही वळलात तर?
घरच्यांचा भरपूर सपोर्ट आहे. घरूनच सगळे घरच्यांचं नियोजन असतं, त्याच्यामुळे बैल मी घेऊन जातो त्यांच्या हिशोबाने.
दादा, या, अं, आज याला याला कोणता पायरा असणार आहे? हाच आहे का?
याला पाहिला बादल आहे, बादल.
बादल आहे.
हा,
मग याच्या सोबत आणि दो, दोघं सोबत आतापर्यंत किती शर्ती झाल्या?
तीन ते चार गाडी यांच्यासोबत झाल्या. बाकी तर चांगला राजा होता, गटाला पळालेला राजा होता, माऊली होता, तेजा होता, त्यांच्याबरोबर पळालेला आहे आपला बैल.
दादा, आज का असं ठरवलं की तुम्ही आज चिंचवलीच्या फाटीमध्ये हीच गाडी पळवायची म्हणून?
अं, नियोजन कसं केलं, आमचं फोनवरती झालं. अं, मागच्या अड्ड्यामध्ये बाबल्याला गाडी पळाली, चांगली जुळून गाडी पळाली. तर मी बोललो चला, मी दादांना फोन केला, बोललो कसं काय करायचं.
ओके.
दादा बोललो ठीक आहे मामा, तू कशी तसं नियोजन. नाही आल्यानंतर माझ्याशिवाय ते पुढं पाऊल टाकत नाही.
घे हे घे
तर मामा बोलले तू ज्या हिशोबाने गाडी वापरतो.
दा
आपलं कसं असतो, अड्ड्यामध्ये जास्ती असतो. काय बोलतो मी न, मी बैल आहे ना मोठ्या मोठ्या अड्ड्यात नेतो, बारक्या अड्ड्यात बैल नेत नाही.
ओके. दादा, आता तुम्ही
त्याचा अड्डा आहे मागच्या, आता परत पुढच्या अड्ड्यामध्ये तिथं नेऱ्याला बैल आणणार आहे.
ओके, नेऱ्याला पण येणार आहेत.
हा, नेऱ्याला पण येणार.
दादा, आज चिंचोलीच्या फाटीमध्ये तुम्ही पाहणी केली का? फाटी कशी आहे, काय आहे?
नाही, आहे व्यवस्थित वाटली.
म्हणजे व्यवस्थित आहे.
डावी साईड असे आपल्या डाव्या साईडने पडतो, उजव्या साईडने पडतो, पण व्यवस्थित वाटली. चला बोललो धरू एखादी गाडी बोललो.
आणि चिंच चिंचवलीच्या गावातील अ, नियोजनबद्दल काय सांगाल तुम्ही? नियोजन कसं काय म्हणजे म्हणजे
चिंचवलीच्या गावाचं नियोजन म्हणजे हा व्यवस्थित बऱ्या प्रकारचं आहे.
पाणी पाणी
ठीक आहे, खूप सारे शुभेच्छा.
आणि गाड्या वगैरे म्हणजे आल्या बऱ्यापैकी आहेत, गाड्या बऱ्यापैकी आहेत
बऱ्यापैकी आलेत.
पाणी नुसतं मारून पाणी पाच.
आणि मैदान चांगलं आहे, नियोजन त्यांचं व्यवस्थित आहे, तक्रार नाही काय नाही.
घे.
दादा, तुम्हाला माझ्याकडून खूप सारे शुभेच्छा आहेत. तुम्ही तुमचं खूप अ, म- अमूल्य वेळ देऊन आपल्याला माहिती सांगितलेले आहे. पहिल्यांदा धन्यवाद. खूप सारे शुभेच्छा. Thank you दादा.
तुला पण धन्यवाद, तुम्ही आमची महिला मुलाखत घेतली आणि पहिल्यांदा आम्ही या बादल बैलाची आणि पक्षाची मुलाखत दिली आणि तुझ्या चॅनलला पण सबस्क्राईब करू.
ओके. ठीक, thank you दादा.